नागपूर शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे, जिथे सुगंधित तंबाखूच्या अवैध वाहतुकीवर मोठी कारवाई करण्यात आली आहे. वाठोडा पोलिसांनी एका आरोपीला अटक करून लाखो रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे.
नागपूर शहराच्या वाठोडा पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार युनिट क्रमांक पाच गुन्हे शाखा यांच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे तरोडी पुलाजवळ हायटेक टायर दुकानासमोर नागपूर बायपास रोडवर छापा टाकण्यात आलाय. अठरा जून रोजी झालेल्या या कारवाईत छत्तीसगड राज्यातील रायपूर येथील एक्केचाळीस वर्षीय धनराज धनीराम शाहू याला ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपीच्या सी जी शून्य चार एन यू एक्कावन्न एकवीस क्रमांकाच्या कंकर प्रवासी ट्रॅव्हल्स वाहनाची झडती घेतली असता त्यात टोबॅको कॉजेस पेनफुल डेथ असे लिहिलेले डी एन एस टोबॅको सुगंधित तंबाखूचे एकूण तेरा मोठे नायलॉन पांढऱ्या रंगाचे बोरे आढळून आलेत. जप्त केलेल्या या प्रतिबंधित सुगंधित तंबाखूची एकूण किंमत तीन लाख पंचवीस हजार रुपये आहे. या प्रकरणी आरोपी धनराज धनीराम शाहू याच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे तेवीस सह कलम एकोणसाठ अन्न व सुरक्षा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अन्न सुरक्षा आयुक्त, अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य यांच्या पंधरा जुलै दोन हजार एकवीस रोजीच्या अधिसूचनेनुसार महाराष्ट्र राज्यात सुगंधित तंबाखूचे उत्पादन, वितरण, विक्री, साठा आणि वाहतूक प्रतिबंधित आहे. असे असूनही आरोपीने आर्थिक फायद्याकरिता हा प्रतिबंधित माल बाळगला होता आणि त्याच्याकडे खरेदीचे कोणतेही वैध बिल किंवा कागदपत्रे आढळली नाहीत. सुगंधित तंबाखूचे सेवन मानवी आरोग्याकरिता अत्यंत घातक असून यामुळे मुखरोग होतो आणि विपरीत परिणाम होतो याची जाणीव आरोपीला होती असे पोलिसांनी नमूद केले आहे.
गुन्हे शाखा पथक क्रमांक पाचमधील पोलीस हवालदार राजेंद्र टाकळीकर यांना माहिती मिळाली होती की रायपूर येथून ट्रॅव्हल्समधून एक इसम प्रतिबंधित तंबाखू जी आहे विक्रीकरिता नागपूर येथे घेऊन येत आहे अशी मिळाली माहिती मिळाली होती. सदर माहितीची शहानिशा करून ट्रॅप लावून छत्तीसगड रायपूर कंकेर ट्रॅव्हल्स या ट्रॅव्हल्सच्या सी जी झिरो चार एन यू एक्कावन्न एकवीस या गाडीला थांबून सदर गाडीमधील इसम धनराज धनीराम शाहू व एक्केचाळीस वर्ष, राहणार वॉर्ड नंबर पन्नास, न्यू पुरेना, महावीरनगर, रायपूर यास ताब्यात घेऊन सदर प्रकरणी मिळालेल्या माहितीबाबत अधिक तपास करून त्याच्याकडून प्रतिबंधित असलेली जी तंबाखू आहे त्या तंबाखूचे एकूण तेरा मोठे नायलॉन पोते किंमत तीन लाख पंचवीस हजारचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
सदर प्रकरणी वाठोडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. नागपूर शहर पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शाखा युनिट क्रमांक पाचचे अधिकारी अंमलदार यांनी केलेली आहे. सदर प्रकरणी अटक करण्यात आलेला आरोपी धनराज धनीराम शाहू याचा गुन्हे अभिलेख पडताळणी सुरू आहे. सदर कारवाई दरम्यान एकूण तीन लाख पंचवीस हजाराचा प्रतिबंधित सुगंधित तंबाखूचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
ही कारवाई अवैध तंबाखू व्यवसायाला आळा घालण्यासाठी पोलिसांच्या कटिबद्धतेचे उदाहरण आहेत. आरोग्य आणि सुरक्षतेच्या दृष्टीने असे पदार्थ रोखणे अत्यंत आवश्यक आहेत. पुढील तपासातून या रॅकेटची पाळेमुळी उघडकीस येण्याची शक्यता आहे. नागपूर शहर पोलिसांच्या या महत्त्वपूर्ण कारवाईबद्दल अधिक माहितीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.